चला गाडी जाऊ द्या, गाडी गाडी जाऊ द्या, गाडी गाड्या जाऊ द्या, गाड्या. त्याच्या मागे हेलिपॅड आहे. हा सूरज भैया, हॅपी बर्थडे. बोल ना. हो, आहे प्रोग्राम म्हणे, पण सांगतो मग मी. निघाला तर नाही, आता कन्फर्म नाही आहे. इकडेच आता चहा पाणी हे ते सगळं आहे चालू, झाल्यावर सांगेन मी. हो.
एक मिनिट सोडा.
एक फोटो घ्या ना माझ्या ताईसोबत, प्लीज. घ्या घ्या. हो हो.
लाईट येते, थांबा ना, लाईट येते ना.
बाकी चला, बाकी चला, बाकी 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 चला. एक साईड या, साईड साईड. एक मिनिट, एक मिनिट. चला चला चला, साईड जरा थांबून घ्या. गाडी लावली.
कोणालाच नाही सांगितलं, मी सांगतो.
एक काम करा, अमोल पाटलाला फोन करून सांगा की टॅब घे म्हणा फक्त.
हॅलो, पोलीस सावनेर, बोला ना दादा. हो, कन्फर्म करून सांगतो, पण कसं आहे, मला पीएला विचारावं लागेल. हो हो हो. नाही नाही, आता रामगिरी बंगला आपलं हे CM house. Okay, कळवतो तुम्हाला.
फोन बी घ्यायला.
चलो आ गए.
आले का?
लागल लागल.
चला चला, आता तिकडे घ्या सर. चला प्लीज, चला मागं पड, चल चल रे बाळा.
चेहरा चेहरा.
चला चला पुढे.
हो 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 हो.
पुढे बघा.
दिखना दिखना, ये दिखना.
फोटो पाठवतो. नाही भेटत सर, मागे ट्राय केलं.
पुण्याचे पत्रकार सगळे तुमचे आभार मानायला उभे आहेत. शून्य शून्य रुपयात तुम्ही दिले.
बढिया.
Thank you.
एक हो, आपली एकच संघटना आहे, पुणे आणि नागपूर.
श्रमिक मुख्यमंत्री.
बालन नाही आले ना, बालनचं वराड आलं नाही का?
चला.
एक मिनिट.
काय टिकून जातो.
एवढी माईक मध्ये माझी काळजी कशाला करू? उद्यापासून सुरू होणाऱ्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
अरे मागे वाहणार रे बाबा.
आताच आमची मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे. त्याच्या आधी
ओ दादा, मागे वाहना.
चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत
तू यार काय करत राहते यार आतापर्यंत.
चहापानावर बहिष्कार टाकलाय, त्यामुळे आम्हालाच आमचा आमचा चहा प्यावा लागला. पण आज विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली. खरं म्हणजे त्या पत्रकार परिषदेत अनेक गमती झाल्या. भास्करराव जाधवांनी वडेट्टीवारांच्या बाईकची बॅटरी बंद केली आणि भास्कररावांना नवीन उपरती झाली की काँग्रेस इमानदार होती, सुसंस्कृत होती, होतीच म्हणाले ते, आहे नाही म्हणाले, तुम्ही बघा, होती म्हणाले. त्यांना वस्तुस्थिती माहिती आहे काय आहे. आणि अनेक गोष्टी ते जे बोलले, त्यानंतर मग पत्रावर सह्या करायलाच कोणी मिळालं नाही, त्यामुळे 2 तास उशीर आमच्याकडे पत्र आलं आणि शरद पवार गटाच्या कोणाचीच सही त्याच्यावर नाही आहे. त्यामुळे आता त्याचा काही वेगळा अर्थ मी काही काढणार नाही, पण नाही आहे.